नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. श्रीरामपूर 500 ते 1700, सरासरी 1150 रुपये प्रति क्विंटलला आज श्रीरामपूर या बाजार समितीत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत 500 ते 2319, सरासरी 1450 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. सायखेडा 656 ते 1800, सरासरी 1375 रुपये. साक्री 1000 ते 1450, सरासरी 1250 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळाले. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. नांदगाव 100 ते 1655, सरासरी 850 रुपये. गंगापूर 100 ते 1635, सरासरी 1056. वैजापूर 500 ते 1621, सरासरी 1250. देवळा 200 ते 1800, सरासरी 1275 रुपये. उमराणे 800 ते 2500, सरासरी 1400 रुपये प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा उमराणे या बाजार समितीत मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपल्या किमान 5 शेतकरी बांधवांना तरी चॅनलची लिंक शेअर करा.